नवदुर्गा सिरीज दिवस पाचवा, पुस्तक पाचवे. हे पुस्तक आनंदीबाई जोशी यांच्या जीवनप्रवासावर आधारित आहे. AanandibaiJoshi प्रवास एका ध्यासाचा हे पुस्तक भारतीय स्त्री शक्तीचे दैदिप्यमान उदाहरण आहे. या पुस्तकात लेखिका नंदिनी पटवर्धन यांनी एकोणीसाव्या शतकातील सामाजिक परिस्थिती, स्त्री शिक्षणास असणारा विरोध, बालविवाह आणि स्त्रियांवरील बंधने या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आनंदीबाईंचा प्रेरणादायी संघर्ष प्रभावीपणे उलगडला आहे. लहान वयातच विवाह झालेल्या आनंदीबाईंनी केवळ एकोणीसाव्या वर्षांच्या वयात अमेरिकेतील विमेन्स मेडिकल कॉलेज पेन्सिल्व्हेनियामधून वैद्यकीय पदवी मिळवून इतिहास घडवला. त्या भारताच्या पहिल्या स्त्री डॉक्टर ठरल्या. हे पुस्तक केवळ त्यांचे चरित्र सांगत नाही, तर त्यांचा ध्यास म्हणजेच ज्ञानाची, समाजसेवेची व स्त्री सक्षमीकरणाची जिद्द दाखवते. आजच्या वाचकांसाठी हे पुस्तक प्रेरणादायी आहे, कारण यातून कळतं की प्रतिकूल परिस्थितीतही ध्येयनिष्ठा, मेहनत आणि चिकाटीने अशक्य वाटणारी स्वप्न सत्यात उतरवता येतात.